श्रीमद भगवद्गीता अध्याय 15, पुरुषोत्तम योग, श्री ज्ञानेश्वरी. श्री गणेशाय नमः. आता हृदये आपुले चौफाळून या भले, वरी बैसवू पाऊले. श्री गुरूंची ऐक्य भावाची अंजुळी, सर्वेंद्रिय कुंगमुळी भरून या पुष्पांजुळी अर्घ्युदेवो. अनन्योदके धुवट वासना जे तन्निष्ठ, ते लगालेसी अबोट. चंदनाचे प्रेमाचे निभांगारे, निर्वाळुनी नूपुरे लेवऊ सुकुमारे पदे तिये. घनावली आवडी अव्यभिचारे चोखडी, तिये घालू जोडी आंगोळिया. आनंदामोद बहुळ सात्विकाचे मुकुळ, जे उमलले अष्टदळ ठेवूवरी. तेथ अहम हा धूप जाळू, नाहम तेजे ओवाळू, सामरस्ये पोटाळू निरंतर. माझी तनु आणि प्राण या दोन्ही पाऊवा लेऊ श्रीचरण, करू भोग मोक्ष लिंबलोन पायातया. या गुरुचरण सेवा हो पात्रतया दैवा, जे सकळार्थ मेळावा पाठू बांधे. ब्रह्मीचे विसनेवरी उन्मेखला हे उजरी, जे वाचे ते इये करी सुधा सिंधू. पूर्णचंद्राची या कोडी वक्तृत्वा धापे कुरोंडी, तैसी आणि गोडी अक्षराते. सूर्ये अधिष्ठिली प्राची जगा राणीवदे प्रकाशाची, तैसी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. नाद ब्रह्म खुजे कैवल्य हि तैसे न सजे, ऐसा बोलू देखिजे जेने दैवे. श्रवण सुखाच्या मांडवी विश्वभोगी माधवी, तैसी सासी नली बरवी वाचावल्ली. ठावो न पवता जयाचा मनेसी मुरडली वाचा, तो देवो होय शब्दाचा चमत्कारू. जे ज्ञानासी न चोजवे ध्यानासीही न नागवे, ते अगोचर फावे गोठी माझी. एवढे एक सौभग वळघे वाचेचे अंग, श्री गुरुपद पद्मापराग लाहे जैका. तरी बहु बोलू काही आजी ते आणा ठाई, माते वाचुनी नाही ज्ञानदेव म्हणे. जे तान्हेनी मिया अपत्ये आणि माझे गुरु एकलौते, म्हणून कृपेसी एक हाते झाले तिये. पहापा भरोवरी आघवी मेघचातकांसी रिजवी, मज लागी गोसावी तैसे केले. म्हणून रिकामे तोंड करू गेले बडबड, की गीता ऐसे गोड आतुडले होय अदृष्ट अपैते, ते वाळूचे रत्न परते, उजू आयुष्य ते मारिते लोभू करी. अधनी घातली हरळ, होती अमृताचे तांदूळ, जरी भुकेची राखे वेळ श्री जगन्नाथू. तयापरी श्री गुरु करीती जै अंगीकारू, तै होऊनिया ठाके संसारू मोक्षमय आघवा. पहा पा काई नारायणे, तया पांडवांचे उने, की जेची ना पुराणे विश्ववंदे. तैसे श्री निवृत्तिराजे, अज्ञानपण हे माझे, आणिले ओझे ज्ञानाचिया. परी हे असो आता, प्रेम रुळतसे बोलता, के गुरु गौरवता वर्णिता उन्मेष असे. आता तेणेची पसाये, तुम्हा संतांचे मी पाये, ओळगेन अभिप्राये गीतेचेनी. तरी तोची प्रस्तुती 14वी अध्यायाच्या अंती, निर्णयो कैवल्यपती ऐसा केला. जे ज्ञान जयाच्या हाती, तोची समर्थु मुक्ती, जैसा शतमुख संपत्ती स्वर्गींचिये. एका एक शत जन्मा, जो जन्मोनी ब्रह्मकर्मा करी तोची ब्रह्मा आण नोव्हे. नाना सूर्याचा प्रकाशू, लाहे जेवी डोळसू, ते विज्ञानिया सौरसू मोक्षाचा तो. तरी तया ज्ञाना लागी, कवना पा योग्यता अंगी, हे पाहता जगी देखिला एकू. जे पाताळींचे ही निधान, दाविल की अंजन, परी होवावे लोचन पायाळाचे. तैसे मोक्ष देईल ज्ञान, येथ कीर नाही आण, परी तेची थारे ऐसे म्हण शुद्ध होवावे. तरी विरक्ती वाचुनी कही ज्ञानासी तगणेहीची नाही, हे विचारुनी ठायी ठेविले देवे. आता विरक्तीची कवन परी, जे येऊनी मना ते वरी, हेही सर्वज्ञ श्रीहरी देखिले असे. जे विष रांधिले रस योये, जै जेवणारा ठावी होवे, ते तो ताटची सांडुनी जाये जयापरी. तैसी संसारा या समस्ता, जाणिजे जै अनित्यता, तै वैराग्य दवडिता पाठी लागे. आता अनित्यत्व या कैसे, तेची वृक्षाकार मिशे सांगे जत असे. विश्वेशे पंचदशी उपडिले कवतिके, झाड येरी मोहरा ठाके, ते वेगे जैसे सुके, तैसे हे नोव्हे. याची एके परी रूपक साकाचिया कुसरी, सारी तसे वारी संसाराची, करुनी संसार वाऊ, स्वरूपी अहंतेचा ठाऊ, होवावया अध्यायो 15वा हा. आता हेची आघवे, ग्रंथगर्भींचे सांगावे, उपलविजेल जीवे आकर्णिजे. तरी महानंदू समुद्र, जो पूर्ण पौर्णिमेचा चंद्र, द्वारकेचा नरेंद्र, ऐसे म्हणे. अगापै पंडुकुमरा, येता स्वरूपाचिया घरा, करीतसे आडवारा विश्वाभासु जो. तो हा जगडंबरू नोव्हे येत संसारू, हा जाणिजे महातरू थांबला असे. परी येरान रुखासारखा तळी मुळे वरी शाखा, तैसा नोव्हे म्हणूनी लेखा नयेची कवना. आगी का कुऱ्हाडी होय रिगावा जरी बुडी, तरी हो का भलते वडी वरी चील वाढी. जे तुटलिया मुळापासी उलंडेल का शाखांसी, परी तैसी गोठी कायसी हा सोपा नव्हे. अर्जुना हे कवतिक सांगता असे अलौकिक, जे वाढी अधोमुख रुखा यया. जैसा भानु उंची नेनोके रश्मीजाळ तळी फाके, संसार हे कावरुखे झाड तैसे. आणि आथी नाथी तितुके रुधले असे येणेची एके, कल्पांतीचेनी उदके व्योम जैसे. का रवीच्या अस्तमानी अंधारोनी कोंदे रजनी, तैसाची हा गगनी मांडला असे. यया फळ ना चुंबिता फूल ना तुरंबिता, जे काही पंडुसुता ते रुखूची हा. हा ऊर्ध्वमूळ आहे परी उन्मळिला नोव्हे, येणेची हा होय शांवळुगा. आणि ऊर्ध्वमूळ ऐसे निगदिले कीर असे, परी अधीही असोसे मुळे यया. प्रबळला चौमेरी पिंपळा का वडाचिय परी, जे पारंबिया माझारी डहाळिया असती. तेवींची गा धनंजया संसार तरु यया, अधींची आथी खांदिया येई नाही. तरी ऊर्ध्वाहीकडे शाखांचे मांदोडे दिसताती अपाडे सासिन्नले. जाले गगनची पालविले का वारा मांडला रुखाचेनी आये, नाना अवस्थात्रये उदयला असे. ऐसा हा एकू विश्वाकार विटंकू उदयाला जाण रुखू ऊर्ध्वमूळू. हा ऊर्ध्व या कवन येथे मूळ ते की लक्षण, का अधोमुखपण शाखा कैसिया, अथवा द्रुमा यया अधि जया मुळिया, तिया कोण कैसिया ऊर्ध्व शाखा. आणि अश्वत्थु हा ऐसी प्रसिद्धी कायसी आत्मविद विलासे निर्णयो केला. हे आघवेची बरवे तुझिये प्रतीतीसी फावे, तैसेनी सांगो सोलिंवे विन्यासेगा. परी एकेगा सुभगा हा प्रसंगु असे तुजची जोगा, का नची करी हो सर्वांगा हे अथिलिया.
ऐसे प्रेमरसे सुरपुरे बोलिले जव यादववीरे, तव अवधान अर्जुनाकारे मूर्त झाले. देव निरूपिती ते थेंकुले, एवढे श्रोतेपण फाकले, जैसे आकाशा खेव पसरिले दाही दिशा. श्रीकृष्णोक्ती सागरा हा अगस्तीची दुसरा, म्हणून घोटू भरो पाहे एकसरा अवघे याचा. ऐसी सोय सांडुनी खवळली आवडी अर्जुनी देवे देखिली, तेथ झाले नि सुखे केली कुरवंडी तया. मग म्हणे धनंजया, ते ऊर्ध्वगा तरु यया, येणे रुखेची का जया ऊर्ध्वता गमे. एरवे मध्योर्ध्व अध हे नाही जेथ भेद, अधवयासी एकवद जया ठाई. जो नायकी जता नादू, जो असौरभ्य मकरंदू, जो अंगातील आनंदू सुरते विन. जया जे आर्हा परवते, जया जे पुढे मागवते, दिसते विन दिसते अदृश्य जे. उपाधीचा दुसरा घालिता ओपसरा, नामरूपाचा संसारा होय जया ते. ज्ञातृज्ञेयाविहीन नुसधेची जे ज्ञान, मुखा भरले गगन गाळीव जे. जे कार्य ना कारण, जया दुजे ना एकपण, आपणया जे जाण आपणची. ऐसे वस्तू जे साचे, ते ऊर्ध्वगा यया तरुचे, तेथ आर घेणे मुळाचे, ते ऐसे असे. तरी माया ऐसी ख्याती, नसतीच यया आथी, का वांझेची संतती वानने जैसी. तैसी सत ना असत होये, जे विचाराचे नाम न साहे, ऐसे या परीची आहे अनादि म्हणती. जे नाना तत्वांची मांदूस, जे जगद्भ्राचे आकाश, आकार जाताचे दुस घडी केले. जे भवद्रुम बीजिका, जे प्रपंचाची भूमिका, विपरीत ज्ञानदीपिका सांचली जे. ते माया वस्तूच्या ठायी, असे जैसे नि नाही, मग वस्तू प्रभावाची पाही प्रकट होय. जेव्हा आपणया आली नीद, करी आपणपे जेवी मुग्ध, का काजळी आणि मंद प्रभादीपी. स्वप्नी प्रिया पुढे तरुणांगी निदेल चेऊनी वेगी, आलिंगिले नि विण अलिंगी सकामू करी. तैसी स्वरूपी झाली माया आणि स्वरूप नेने धनंजया तेची रुखायया मूळ पाहिले. वस्तूसी आपला जो अबोधू तो ऊर्ध्वे आठुळीजे कंदू वेदांती हाची प्रसिद्धू बीजभावो. घन अज्ञान सुषुप्ते तो बीजांकुर भाव म्हणती येर स्वप्न हण जागृती हा फळभावो तियेचा. ऐसी यया वेदांते निरूपण भाषा प्रतीती परी ते असो प्रस्तुती अज्ञान मूळ. ते ऊर्ध्व आत्मा निर्मळे अधोर्व सुचित मुळे बळिया बांधुनी आळे माया योगाचे. मग आथिली सदेहांतरे उठती जिये अपारे तै चौपासी घेऊन आगारे खोलावती. ऐसे भवद्रुमाचे मूळ ते ऊर्ध्वी करी बळ मग आणि यांचे बेंबळ अधिदावी. तेथ चिद्वृत्ती पहिले महत्तत्व उमलले ते पान वाल्हे दुल्हे एक निघे. मग सत्वरजतमात्मकू त्रिविध अहंकारू जो एकू तो तिवाना अधोमुखू डिरू फुटे. तो बुद्धीची घेऊनी आगरी भेदाची वृद्धी करी तेथ मनाचे ढाळ धरी साजेपणे. ऐसा मुळाच्या गाढिका विकल्प रस कोवाळिका चित्तचतुष्टय डहाळिका कौंभेजेतो. मग आकाश वायू द्योतक आप पृथ्वी हे पाच फौक महाभूतांचे सरोख सरळे होती. तैसी श्रोत्रादी तन्मात्रे तिये अंगवसा गर्भपत्रे लुळलुळी ते विचित्रे उमळती गा. तेथ शब्दांकुर वरी पडे श्रोत्रा वाढी देव्हडी होता करीत कांडी आकांक्षेची. अंगत्वचेचे वेल पल्लव स्पर्शांकुरी घेती धाव तेथ बांबळ पडे अभिनव विकाराचे.